रहता है छत्रपति शिवाजी महाराज का नाम, मेरे जुबां पे रहता है हिंदू सम्राट सरसेनापति बालासाहेब ठाकरे का नाम, मेरे नस नस में दौड़ता है शिवसेने का अभिमान. आणि जमलेल्या तमाम शिवसैनिकांना या अरविंद मोरेचा प्रणाम. भिवंडी लोकसभेच्या आढावा बैठकीसाठी शिवसेनेचे युवा नेते खासदार श्री श्रीकांतजी शिंदे साहेब शिवसैनिकांशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्याला माहिती असेल की भारतीय जनता पार्टी यांनी कपिल पाटील साहेब जे आपले केंद्रीय राज्यमंत्री आहेत, त्यांना त्या ठिकाणी भिवंडी लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्याला समोर उभं केलेलं आहे. 2014 आणि 2019 साली कपिल पाटील साहेब भरघोस मताने या भिवंडी लोकसभेत निवडून दिलेले आहेत. आणि आता परत एकदा आपल्या सर्वांना मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडीचा हा आपला ठाण्यावाग कपिल पाटील साहेबांना आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे, नरेंद्र मोदी साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी. बंधूंनो, फार लढाई आहे या ठिकाणी. आता बघत असाल, कल्याण लोकसभेमध्ये सुद्धा आणि भिवंडी लोकसभेमध्ये सुद्धा उमेदवार विरोधी पक्षाला देता येत नाहीये. मी जास्ती बोलणार नाहीये. मी एवढंच या ठिकाणी सांगणार आहे की 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशावर मुघलाईचे राजवट संपूर्ण या ठिकाणी शिवशाही आणली. त्यावेळी बोलले होते की काशी की कला जाती मथुरे में मस्जिद होती, अगर छत्रपति शिवाजी महाराज न होते तो सबकी सुन्नत होती. बंधूंनो, लक्षात घ्या, 350 वर्षानंतर या हिंदुस्थानामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या भारतामध्ये हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न जे होतं की अयोध्यामध्ये राम मंदिर बांधलं पाहिजे, हे स्वप्न साकार करण्याचं काम या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपलं केलेलं आहे. त्याचबरोबर काश्मीरमध्ये सुद्धा 370 कलम हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, आपल्या सर्व शिवसैनिकांचं स्वप्न होतं. हे स्वप्न साकार करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने आपल्या सर्व लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल, कपिल पाटील साहेबांनी या भिवंडी लोकसभेमध्ये 35,000 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यांनी छाती ठोकपणे सांगितलं आहे की मी निधी कुठं वापरला आहे तर मी विरोधी पक्षासमोर येऊन बोलायला तयार आहे, अशा पद्धतीचा छाती ठोक आवाज कपिल पाटील साहेबांनी दिला आहे. मी एवढंच सांगेन की या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने आपल्या सर्वांना एकजुटीने काम करायचं आहे आणि कपिल पाटील यांना या लोकसभेत निवडून द्यायचं आहे. हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, कपिल जी पाटील साहब आगे बढ़ो, श्रीकांत जी शिंदे साहब आगे बढ़ो, रवि चव्हाण जी साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे हम तुम्हारे साथ.
जय हिंद, जय महाराष्ट्र.